मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण धान बोनस संदर्भात कुठलाही व्हिडिओ बनवला नव्हता. त्यात मित्रांनो बरेच शेतकरी हे विचारत आहेत की तुम्ही तर म्हणले होते पंधरा नंतर, तुम्ही तर म्हणले सोळा नंतर धान बोनस वितरित होणार, आज अठरा तारीख आहे, आज सतरा तारीख आहे, असे बऱ्याच कमेंट दिसल्या, बरेच शेतकरी मेसेजसुद्धा करत आहेत. तर मित्रांनो त्याच संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअरन्स देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो एकंदरीत बघायचं झालं तर आपण सांगितलं होतं की बाबा जे तीन को जे राज्यातील जे धान उत्पादक जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जे वनपट्ट्यातील जे शेतकरी उर्वरित आहेत त्यांच्यासाठी जवळपास जे धानाचा बोनस लागणार आहे जवळपास पाच कोटीच्या वर धानाचा बोनस सध्या लागणार होता, परंतु अवेलेबल निधी होता मार्केटिंग फेडरेशनकडे तीन कोटीचा. मग या अंतर्गत जे तीन कोटीचा जे निधी आहे आणि जवळपास लागणारा निधी आहे त्यामध्ये मोठी तफावत दिसून आलेली होती आणि त्या कारणास्तव जे धानाचा बोनस आहे तो वाटपाला दिरंगाई केली जात होती. आजसुद्धा सांगितण्यात येत होतं की दिवाळीच्या पूर्वी किंवा दिवाळीला धानाचा बोनस हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होईल. तर मित्रांनो एकंदरीत बघायचं झालं तर आपण काही जिल्ह्यातील म्हणजे गोंदिया वगैरेकडून माहिती घेतलेली आहे, मार्केटिंग फेडरेशनकडून वगैरे, तिथे धानाच्या बोनसचा जे निधी आहेत ते निधी अवेलेबल झाले आहे. जे निधी लागणार होता तीन कोटीच्या व्यतिरिक्त वाढवून जे निधी लागणार होता तो अवेलेबल झाला आहे. परंतु मित्रांनो तिथेसुद्धा मोठी जे घोळ आहे तो समोर आलेला आहे. काही निधीमध्ये थोडासा घोळ करण्यात आलेला आहे गोंदिया वगैरेमध्ये, जिथे जे शेतकऱ्यांची जी संख्या आहे त्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या संख्येमध्ये जे निधी अवेलेबल होता त्याच्यामुळे मध्ये थोडीशी अधिकाऱ्यांमार्फत थोडासा घोळ करण्यात आलेल्याची माहिती समोर आलेली आहे. तर आता ती साईडला ठेवूया आपण, बाजू ती बाजूला ठेवूया. तर दुसरा टॉपिक म्हणजे जे धानाचा बोनस आहे तो आपण सांगितलं होतं की बुवा दिवाळीच्या पूर्वी वीसच्या जवळपास वितरित होईल. तर मित्रांनो अपडेट आलेली आहे. अपडेटनुसार जे आपल्याकडे जे अपडेट आलेली आहे त्यानुसार धानाचा बोनस हा वीस म्हणजे उद्या सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास सुरुवात होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यात पण मित्रांनो आता काय झालेलं आहे तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये बरेच शेतकरी असे सुद्धा आहेत. आता काही शेतकऱ्यांनी आपल्याला जुन्या व्हिडिओला कमेंटसुद्धा करून सांगितलेलं आहे आणि काही शेतकऱ्यांनी आपल्याला इंस्टाग्रामला सुद्धा सांगितलेलं आहे की जे वनपट्ट्यामधले जे शेतकरी होते त्या शेतकऱ्यांचा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आपण वारंवार काही दिवसापूर्वी जे व्हिडिओ बनवले होते त्या अंतर्गत सांगितलं होतं की तुमचं व्हेरिफिकेशन रिव्हेरिफिकेशन होणार आहे, तुमचे कागदपत्र पुन्हा पडताळणी होणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यावेळेस आपल्याला सांगितलं सुद्धा होतं, बाबा आम्हाला कॉल आला होता, तुमचे डॉक्युमेंट घेऊन या, बँक पासबुक, आधार कार्ड वगैरे, सातबारा वगैरे पुन्हा एकदा जमा करण्यास सांगितलं होतं. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला त्यावेळेससुद्धा सांगितलं होतं की बाबा आम्हालासुद्धा आला कॉल की असं असं करा म्हणून, तसं तसं करा म्हणून. तर त्यावेळेस आपण सांगितलं होतं की बाबा रिव्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्या अंतर्गत जे शेतकरी परत पात्र ठरतील अशा शेतकऱ्यांना बोनस हा वाटप होणार आहे. तर काल परवा आपण बऱ्याच व्हिडिओच्या कमेंट, जुन्या व्हिडिओच्या कमेंट बघितल्या. आता काल परवा ज्या शेतकऱ्यांनी अपडेटमध्ये कमेंट केलेल्या होत्या तर त्या अंतर्गत मित्रांनो ज्या बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा आम्ही तिथं विचार जाऊन विचारपूस केली, गडचिरोली जिल्ह्यातून सुद्धा आपल्याला शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे, गोंदिया जिल्ह्यातून सुद्धा शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे की बाबा आम्ही तिथे विचारपूस केली की धानाच्या बोनसचं वगैरे काय झालं, कधीपर्यंत वितरित होईल. त्यांनी त्यांचे जे आधार कार्डवरून वगैरे त्यांची डिटेल घेतली, त्यावेळेस त्यांना समजलं की बाबा त्यांचे जे डॉक्युमेंट किंवा रिव्हेरिफिकेशन जे करण्यात आलेलं होतं ते अप्रुव्हलच झालेलं नाही. त्यांच्यातर्फे त्यांचं जे व्हे रिव्हेरिफिकेशन होतं ते अप्रुव्हलच करण्यात आलेलं नाही, त्यांना पेंडिंग ठेवण्यात आलेलं होतं. मग मित्रांनो, तुम्ही जर या कंडिशनमध्ये असाल, तुम्हाला जायचं आहे आणि तुमच्या जिथे तुम्ही नोंदणी वगैरे केलेली होती तिथे जाऊन तुम्हाला माहिती घ्यायची आहे की तुमचा अप्रुव्हल दिलं की नाही. आता सध्या जे धानाचा बोनस वाटप होणार आहे त्या अंतर्गत तुम्हाला धानाचा बोनस वितरित झाला तर ठीक, नाहीतर तुम्हाला मग पेंडिंगला ठेवलं जाईल. मग तुमचा धानाचा बोनस कधीपर्यंत वितरित होईल त्याचं सांगता येणार नाही. तर त्याच कारणास्तव सांगतो, तुम्ही एकदा तुमच्या जिथं नोंदणी केली होती तिथं जाऊन एकदा बघा तुमचा अप्रुव्हल आलेला आहे की नाही. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे गोंदिया आणि इकडं गडचिरोली जिल्ह्यातून की बुवा आमचं व्हेरिफिकेशन जे केलेलं होतं, आम्ही कागदपत्र नेऊन दिलेली होती, बँक पासबुक वगैरे, ते दिल्याच्या नंतर आम्ही सहजच कालपरवाची गोष्ट आहे मित्रांनो, कालपरवा आम्ही गेलो होतो की आमचं जे डॉक्युमेंट व्हे रिव्हेरिफिकेशन झाले होतं त्या अंतर्गत आमचा अप्रुव्हलच अजून आलेलं नाही, असे बरेच शेतकरी आपल्याला सांगत आहेत. तर तुमचं देखील अप्रुव्हल आलेलं आहे की नाही एकदा जाऊन चौकशी करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला धान बोनसपासून वंचित राहायचं काम पडणार नाही. कारण मित्रांनो, आता जे या टप्प्यामध्ये धान बोनस वाटप होणार आहे त्या टप्प्यामध्ये तुम्हाला धान बोनस वाटप ठेवलं झालं तर सर्वांसोबत झालं तर ठीक आहे, नंतर नंतर मित्रांनो तुम्हाला पेंडिंगला ठेवलं जाईल. तुमचा धानाचा बोनस कधीपर्यंत वितरित होईल याचं देखील गॅरंटी राहणार नाही. सर्वांसोबत तुमचा धान बोनस तुमच्या खात्यावर यायला पाहिजे, ही गोष्टीची काळजी घ्या. तुम्ही तुमच्या जिथं कुठं असेल तुमचं तिथं जाऊन तुमची चौकशी करायचं आहे, तुमचं जे कागदपत्रे आहेत ते बरोबर झालेत की नाही ते बघायचं आहे, अप्रुव्हल झाले की नाही बघायचं आहे. आणि ही होती छोटीशी माहिती मित्रांनो धान बोनस संदर्भात. आपल्याकडे जी अपडेट आली होती त्यानुसार आपण अपडेट दिलेली आहे. व्हिडिओ.